Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari नेसणे हे प्रत्येकीलाच आवडतं. कोणताही सण, पार्टी किंवा सामान्य दिवशी sari प्रत्येकीला नवा लुक देते. sari महिलांसाठी रंगांपासून फॅब्रिक, पॅटर्न इत्यादीपर्यंत विस्तृत श्रेणी देते. वटपौर्णिमेच्या दिवशी महिला आपल्या नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी उपवास ठेवतात. या दिवशी स्त्रिया छान शृंगार करतात. या निमित्ताने खास sari नेसतात. तर मैत्रिणींनो, यावर्षी वटपौर्णिमेला कोणत्या शुभ रंगाच्या साड्या नेसाव्या आणि कोणत्या अशुभ रंगाच्या साड्या नेसू नये हे पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर एक, लाल रंग. वटपौर्णिमेसाठी लाल रंगाची sari ही शुभ मानली जाते. त्यामुळे तुम्ही लाल रंगाची sari नेसू शकता. लाल रंगाची बनारसी sari तुमचं सौंदर्य आणखीनच खुलवू शकते. त्यामुळे तुमच्याकडे असेल तर लाल बनारसी sari तुम्ही नेसू शकता. लाल रंग हा लक्ष्मी देवीचे प्रतीक मानले जाते. वटपौर्णिमेला अशा भरजरी वर्कची sari जर तुम्ही नेसलात तर सर्वांमध्ये तुम्ही खास दिसाल. नंबर दोन, पिवळ्या रंगाची sari. वटपौर्णिमेसाठी स्त्रियांनी पिवळ्या रंगाची sari नेसावी. वटपौर्णिमेला काठपदर साड्या जास्त प्रमाणात नेसल्या जातात. त्यामुळे येलो कलरची काठपदर sari तुम्ही नेसू शकता. कॉन्ट्रास्ट बॉर्डरच्या अशा काठपदर साड्या नेसल्यावर खूप सुंदर दिसतात. या साड्यांसोबत जर तुम्ही कॉन्ट्रास्ट blouse पेअर केलात तर लुक अधिकच उठून दिसतो. नंबर तीन, हिरव्या रंगाची sari. वटपौर्णिमेला तुम्ही हिरव्या रंगाची sari नेसू शकता. या रंगाला सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. या अशा साड्यांसोबत फुल स्लीव्ज blouse तुम्ही ट्राय करू शकता. वटपौर्णिमेला तुमच्याकडे असलेली कोणत्याही पॅटर्नची म्हणजे डिझायनर, कॉटन किंवा सिल्क, पैठणी अशा पॅटर्नची sari तुम्ही वटपौर्णिमेला नक्कीच ट्राय करा. मेकअप लाईट करा, तुमचा लुक खूप जास्त चांगला वाटेल. नंबर चार, गुलाबी रंगाची sari. वटपौर्णिमेला तुम्ही गुलाबी रंगाची sari देखील नेसू शकता. या साड्यांसोबत वेगळ्या रंगाचा म्हणजे कॉन्ट्रास्ट रंगाचा blouse तुम्ही पेअर करू शकता. हेवी वर्कचा blouse आणि प्लेन sari तुम्हाला चांगला लुक देईल. त्याचबरोबर बांगड्या, टिकली, बिंदी याने तुम्ही तुमचा लुक कंप्लीट करू शकता. याशिवाय तुम्हाला तुमचा इतरांपेक्षा हटके लुक हवा असेल तर कलरफुल डिझायनर sari तुम्ही नक्कीच नेसली पाहिजे. या साड्या नेसल्यावर खूपच मॉडर्न आणि स्टायलिश वाटतात. अशा साड्यांमध्ये तुम्ही खूप छान दिसाल. त्यासोबत मॅचिंग किंवा कॉन्ट्रास्ट रंगाचा blouse घाला. वटपौर्णिमेला पांढऱ्या आणि काळ्या रंगाची sari तुम्ही अजिबात नेसू नका, कारण धार्मिक सण समारंभात, कार्यक्रमात अशा कलरच्या साड्यांना वर्ज्य केले जाते. त्यामुळे या साड्या वटपौर्णिमेला तुम्ही अजिबात नेसू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.